राष्ट्रवादीचा पुन्हा पक्षप्रवेश सोहळा अकरा मे रोजी पार पडणार, आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांची माहिती. लग्नाच्या मंडपात शोककळा, वऱ्हाड्यांची स्कॉर्पिओ कार थेट ट्रकला जाऊन धडकली, आठ पाहुण्यांचा जागीच मृत्यू, दोन जखमी. चीनने पुन्हा रंग दाखवला, पाकिस्तानला पाठिंबा दिला. माळशिरस तालुक्यातील पिलीव येथे आठ मोरीजवळ नीरा उजवा कॅनलला भगदाड पडल्यामुळे पहाटे कॅनॉल फुटला असून लाखो लिटर पाणी वाया गेले. बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कौवत यांच्या निवासस्थान परिसरात पोलीस कर्मचारी चक्क गांजा ओढत असल्याचा प्रकार समोर आला असून हे कृत्य करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यावर कारवाईचा बडगा उगारण्यात आलाय. गुंडा आकाश उर्फ आक्या बॉन्ड उर्फ सुमित मोहोळ अण्णा बनसोडेंना केक भरवतानाचा आणि सोबत बनसोडे पुत्र सिद्धार्थ असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर viral. I P L franchise Mumbai इंडियन्सचा माजी खेळाडू शिवालिक शर्माला पोलिसांनी बलात्कार प्रकरणात केली अटक. कल्याणमध्ये एक हजार रुपयांसाठी रुग्णवाहिका नाकारली, महिला दगावली, दोन लेकरं अनाथ. I C S E board परीक्षेत डोंबिवलीच्या यशस्वी देसाईचे घवघवीत यश, मिळवले सत्त्याण्णव पूर्णांक ऐंशी टक्के गुण. बारावीला कमी गुण, विद्यार्थ्याने संपवले जीवन. पुण्यात दोन नऊ वर्षीय मुलींवर अत्याचार, जीवे मारण्याच्या धमक्या, सावत्र भावासोबत एकवीस वर्षीय तरुणावर गुन्हा दाखल. विराटचे चाहते त्याच्यापेक्षा मोठे जोकर, राहुल वैद्यने कोहलीला मारला टोमणा. पुण्यात पत्नीचा मृतदेह दुचाकीवर घेऊन फिरत होता, पतीला पोलिसांनी केली अटक. विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांना अवकाळीचा फटका बसला, शेतपिकांचे आणि फळबागांचे मोठे नुकसान झाले आहे. जबाबदार असलेल्या सर्वांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, भाजपची केडीएमसीच्या मुख्य वैद्यकीय अधिकाऱ्यांकडे मागणी. पाणी टंचाईची दाहकता, टँकरच्या दरातही दोनशे रुपयापर्यंत वाढ, ग्रामस्थांना होते अडचण. नवजात अर्भकाचे लसीकरण प्रसूती विभागातच करा, राज्य सरकारच्या सूचना, लागू होणार नवे नियम. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.